गर्भवतीला रुग्णालयात घेऊन जाण्यासाठी ग्रामस्थांची धडपड सुरू आहे. तर बांबूच्या झोळीतून या गर्भवती महिलेला 7 किलोमीटरची पायपीट करत उपचारांसाठी न्यावं लागतंय. नंदुरबारमधलं हे धक्कादायक वास्तव आपण पाहतोय. नंदुरबारच्या शहादा तालुक्यातला बुरीन माळपाडा इथली ही घटना आपण पाहतोय. आपण पाहतोय रस्ताच नाही आणि त्यामुळे एखाद्या रुग्णाला रुग्णालयापर्यंत न्यायचं तरी कसं आणि हा सगळा खटाटोप करताना केवढी कसरत होते आपण पाहतोय. गर्भवती महिलेला तातडीनं वैद्यकीय मदतीची गरज असताना रस्ते आणि वाहनं यांच्या व्यवस्थेअभावी तब्बल 7 किलोमीटरचा प्रवास झोळीतून आणि पायपीट करत प्राथमिक आरोग्य केंद्रात राणीपूर इथं या गर्भवतीला न्यावं लागलेलं आहे. आणि हृदयद्रावक घटनेमुळे दुर्गम भागातील आरोग्य सुविधांची दयनीय अवस्था आजही किती प्रमाणात आहे आणि किती गंभीर बाब ही आहे आरोग्याच्या दृष्टीनं हे सुद्धा आपल्या समोर येत आहे. बुरीन माळपाडा हे गाव हे भौगोलिकदृष्ट्या अत्यंत दुर्गम भागात आहे. पावसाळ्याच्या तोंडावर आता इथली परिस्थिती आणखीच खराब झालेली आहे. आपण पाहतोय आता राज्यात पावसाला सुरुवात झालेली आहे आणि पाऊस बरसतो आणि त्यामुळे आधीच रस्त्याच्या नावाने 3-13 अवस्था असलेली 3-13 वाजलेल्या या गावामध्ये आता एखादा रुग्ण जर आजारी पडला आणि त्याला तातडीच्या वैद्यकीय उपचारांची जर गरज भासत असेल तर त्याला कसं पोहोचवता येईल हा प्रश्न आता निर्माण झाला आहे.